ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
Bharat Forge हा पुण्यातील बहुराष्ट्रीय समूह आहे. शाश्वत विकासात आघाडीवर असलेल्या भारत फोर्जने आज एक महत्त्वाचा उपक्रम दर्शविला असून, जो भारतासाठी एक परिवर्तनकारी प्रवास दर्शवितो. महाराष्ट्रातील १०० गावांच्या शाश्वत रूपांतराचे नेतृत्व करत सर्वांगीण सामुदायिक सक्षमीकरणाच्या दिशेने दूरदर्शी चळवळीच्या आघाडीवर उभे राहण्याचे भारत फोर्जचे उद्दिष्ट आहे. भारत फोर्जच्या नेतृत्वाखाली ही १०० गावे उपजीविका वाढवून उलट स्थलांतराच्या धोरणात्मक सुरुवातीच्या विलक्षण वळणाची साक्ष देतील, परिणामी समुदायाच्या उत्पन्नात ५ पटीने उल्लेखनीय वाढ होईल. हा अभिनव उपक्रम ग्रामीण जीवनाला संजीवनी देतो आणि सामाजिक आर्थिक विकासासाठी भारत फोर्जची वचनबद्धता दर्शवितो.
की प्रत्येक गावात ज्या ज्या गोष्टी चालल्यात किंवा जे जी प्रोग्रेस सुरू आहे, त्याचं समाधान ह्यापूर्वी एवढं कधी वाटलं नव्हतं जेवढं आज वाटलं. म्हणून तुम्हा सगळ्यांना माझे कॉंग्रॅच्युलेशन्स आणि माझे धन्यवाद. Honourable members of the media, जसं लीनाने सांगितलं, CSR आम्ही जवळजवळ 50 वर्षापासून करतो, पण आज CSRला एक डायरेक्शन आलेली आहे की ज्या ज्या गोष्टी आम्ही करतो ते आम्ही मेजर करू शकतो आणि ही मेजरमेंट जवळजवळ प्रत्येक महिन्याला होती. आणि आम्ही एक 5 इंडिकेटर्स ठेवलेले आहेत जे आम्ही मेजर करतो. गेली जवळजवळ 10-12 वर्ष ह्याच्यावर आम्ही काम करत आहोत. हे 5 इंडिकेटर्स म्हणजे पहिलं पाणी, रस्ते, लाईव्हलीहूड, शिक्षण आणि हेल्थ, स्वास्थ्य. या जर 5 गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं तर ते गावाची इकॉनॉमी म्हणा किंवा गावाचं जी प्रोग्रेस असते ती एक मोठ्या प्रमाणात सुधारलेली आपल्याला दिसून येते. आता आजच्या चर्चेत आम्ही जेव्हा बोलत होतो आमचा सगळा आता प्रयोग तर सुरू आहे की या 100 गावं किंवा 108 गावं जी आम्ही ज्या गावात आम्ही काम करतो त्या गावांना आपण ग्रीन विलेजेस कसं करू, ग्रीन गावं कशी करू, सस्टेनेबल गावं कशी करू, जिथं सर्क्युलर इकॉनॉमी कशी काम करेल, जिथं वेस्टेज कसं होणार नाही आणि सगळ्यांचं लाईव्हलीहूड, हाऊसहोल्ड इन्कम मल्टीफोल्ड कसा वाढत जाईल, एंटरप्रेन्योरशिप कशी वाढेल, टेक्नॉलॉजीचा वापर कसा होईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल की पुढच्या वर्षापासनं ह्या बऱ्याचशा गावात आपण AI दररोज ऐकत असतात. जवळजवळ एक दिवस जात नाही जेव्हा आपल्या टेलिव्हिजनवर AIचा उल्लेख होत नाही किंवा ChatGPTचा उल्लेख होत नाही. तर आपण AI, artificial इंटेलिजन्सची टेक्नॉलॉजी, सेन्सरची टेक्नॉलॉजी आपण ह्या गावात त्यांच्या शेतीमध्ये वापरणार आहोत. आणि आमच्याकडं एवढी श्रद्धेनं काम करणारे आमचे पार्टनर्स आहेत. जसे मी काही लोकांचं नाव घेतो, शहाजी क्षीरसागर, ते शहाजी कुठं आहात आपण? ते जवळजवळ सगळा सातारा जिल्हा सांभाळतात. आपण सागर काळेंना बोलताना बघितलं, ते पुरंदरमध्ये बऱ्याचशा गावात काम करतात. प्रत्येक वर्षी मला अंजिरा आणि सीताफळ पाठवतात, ते त्यांच्या बागेत जी येतात. असे बरीच लोक आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील आपण, आपलं नाव काय, उमेश, आपण बोललात. मी गेलो होतो त्यांच्या गावाकडं, अगदी काही नव्हतं त्या गावामध्ये त्यावेळेला. आणि आंबेगावजवळ. आणि असेच रिप्रेझेंटेटिव्ह आहेत की ती बरेच वर्ष या खेडेगावातल्या मुलामुलींना शिक्षण देतात, त्याला त्यांचा प्रोग्रेस कसा होतो ते बघतात. असे बरेचसे आपल्याकडे NGOs आहेत.